नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे फॅटी लिव्हर आणि लिव्हर कॅन्सर. आजकाल सर्वात सामान्य यकृताच्या आजारापैकी एक म्हणजे फॅटी लिव्हर. दारू न पिणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा ही समस्या सामान्यतः आढळून येते. सुरुवातीला चटकन समजून न घेणाऱ्या फॅटी लिव्हरमुळे कालांतराने गंभीर गुंतागुंती होऊ शकते, ज्यामध्ये लिव्हर सिरोसिस आणि लिव्हर कॅन्सरचा समावेश असतो. फॅटी लिव्हर डिसीज तेव्हा होतो जेव्हा यकृतात जास्त चरबी जमा होते. फॅटी लिव्हरचे अल्कोहोलिक आणि non alcoholic fatty liver disease दोन असे दोन प्रकार आहेत. म्हणून आजकाल चुकीची जीवनशैली आणि चुकीच्या आहाराच्या सवयीमुळे non alcoholic fatty liver disease अधिक सामान्य आढळून येतो. त्याच्या कारणामध्ये लठ्ठपणा, मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल, बैठी जीवनशैली, तेलकट आणि शर्करायुक्त पदार्थाचे सेवन आणि काही ठराविक औषधाचे सेवन. त्याची लक्षणे म्हणजे थकवा किंवा उजव्या बाजूस ओटीपोटीत वरच्या भागात होणाऱ्या सौम्य वेदना किंवा जडपणा, भूक न लागणे आणि वजन कमी होणे. या आजाराच्या गुंतागुंतीमध्ये यकृताचा दाह म्हणजे स्टिटोहेपॅटायटिस, फायब्रोसिस, चट्टे, सिरोसिस, यकृताचे नुकसान आणि शेवटी यकृत निकामी होणे किंवा यकृताच्या कर्करोगाचा समावेश आहे. यकृताचा कर्करोग तेव्हा होतो जेव्हा यकृतामध्ये असामान्य पेशी या अनियमित अनियंत्रितपणे वाढतात. सर्वात सामान्य प्रकार म्हणजे हेपॅटोसेल्युलर कार्सिनोमा. तो यकृतातून सुरू होतो किंवा शरीराच्या इतर भागात पसरू शकतो. कारण क्रोनिक हेपॅटायटिस बी किंवा सी संसर्ग, सिरोसिस, उपचार न केलेले फॅटी लिव्हर डिसीज, अल्कोहोलचा अतिवापर, दीर्घकालीन यकृताचे नुकसान आणि अल्फाटॉक्सिनसारख्या विषारी पदार्थाचा संपर्क याचा समावेश असतो. पोटाच्या उजव्या बाजूस वरच्या भागात वेदना, वजन कमी होणे, पोटात सूज येणे, त्वचा आणि डोळे पिवळे पडणे, त्याला कावीळ म्हणतात, भूक न लागणे आणि थोडे जेवण केल्यानंतर पोट भरल्यासारखे वाटणे यासारख्या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच उपचार न केल्यास यकृताचा कर्करोग इतर अवयवामध्ये पसरू शकतो, अंतर्गत रक्तस्राव होऊ शकतो किंवा यकृत निकामी होऊ शकते. नंतरच्या टप्प्यात उपचार करणे अधिक कठीण होते. म्हणून यकृताच्या आरोग्याच्या बाबतीत सावधगिरी बाळगणे आणि वेळीच निदान आणि उपचार करणे गरजेचे आहे.
यकृताचा कर्करोग. नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरकडे दुर्लक्ष केल्यास तो लिव्हर सिरोसिस आणि यकृताच्या कर्करोगात विकसित होऊ शकतो. फॅटी लिव्हर यकृतामध्ये दीर्घकालीन दाह निर्माण करतो, ज्यामुळे कालांतराने जखमा म्हणजे फायब्रोसिस आणि सिरोसिस होतात. या सततच्या यकृताच्या नुकसानामुळे असामान्य पेशींच्या वाढीचा धोका वाढतो, ज्यामुळे यकृताचा कर्करोग होतो. यकृताला जितक्या जास्त काळ सूज असते आणि यकृत कार्यात बिघड होते, तेव्हा यकृताच्या कर्करोगाचा धोका जास्त वाढतो. महत्त्वाचे उपाय काय? तर वजन नियंत्रित राखण्याची खात्री करा. ताजी फळे, भाज्या आणि तृणधान्यांनी भरलेला संतुलित आहार घ्या. जंक फूड, तेलकट, हवाबंद पदार्थ आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थाचे सेवन टाळा. धूम्रपान आणि मद्यपानाचे व्यसन सोडा. मधुमेह, लठ्ठपणा का यकृताच्या आजाराचा कौटुंबिक इतिहास आपल्याला वेळोवेळी यकृत तपासणी करा. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.